नमस्कार. आता बघा, जास्त काळ जगावं असं तर आपल्या सगळ्यांनाच वाटतं, बरोबर? पण फक्त जास्त जगून काय उपयोग, जर ते जगणंच चांगलं नसेल तर? आज आपण एका नव्या संकल्पनेबद्दल बोलणार आहोत, जी म्हातारपणाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकेल. ही संकल्पना आहे जॉय स्पॅन. चला मग जाणून घेऊया याबद्दल.
आपण लहानपणापासून म्हातारपणाबद्दल काय ऐकत आलोय की म्हणजे शक्ती कमी होते, मर्यादा येतात, एक प्रकारची उतरती कळाच जणू. हीच गोष्ट आपल्या डोक्यात पक्की बसली आहे. पण खरंच हे इतकंच आहे का, की ह्याच्या पलीकडेही काहीतरी आहे जे आपण बघतच नाहीये?
आणि नेमका इथेच एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो. विचार करा, काय होईल जर आपण म्हातारपण मोजण्याची आपली पद्धतच चुकीची वापरत असू तर? म्हणजे आपण फक्त काय गमावलं याचाच हिशोब करत बसलोय, त्याऐवजी काय मिळवलं यावर लक्ष केंद्रित केलं तर? मला वाटतं यातच एक खूप मोठी संधी दडलेली आहे.
आता इथे दोन शब्द खूप महत्वाचे आहेत. एक आहे आयुर्मान, म्हणजे लाईफस्पॅन. याचा सरळ सरळ अर्थ आहे की आपण किती वर्ष जगतो. ही फक्त एक संख्या आहे. पण दुसरा शब्द, जो मला वाटतं जास्त महत्वाचा आहे, तो म्हणजे जॉय स्पॅन. याचा अर्थ आहे की आपण जी काही वर्ष जगतो ती किती आनंदाने, किती समाधानाने जगतो. मुद्दा फक्त वर्ष मोजण्याचा नाहीये, तर त्या वर्षांना जिवंत करण्याचा आहे.
तर मग म्हातारपणाकडे बघण्याचा हा जो जुना नकारात्मक दृष्टिकोन आहे, त्याला पर्याय काय? तर उत्तर आहे जॉयस्पॅन. ही फक्त एक कल्पना नाहीये, तर एक आनंदी आणि समृद्ध म्हातारपणासाठी एक नवीन ध्येय आहे. चला तर मग जरा खोलात जाऊन समजून घेऊया की हे नक्की आहे तरी काय.
डॉक्टर केरी बर्नाइट यांच्या पुस्तकानुसार जॉयस्पॅन म्हणजे फक्त दुःख किंवा आजारपण नसणं इतकंच नाही. नाही, हा एक खूप सकारात्मक ॲक्टिव्ह अनुभव आहे, जिथे आतून खरोखर समाधान आहे, जिथे आपली नाती घट्ट आहेत आणि आपल्या जगण्याला काहीतरी अर्थ आहे, एक उद्देश आहे. ही एक अशी अवस्था आहे जिथे आपण आतून शांत आणि आनंदी असतो.
आणि हे एक वाक्य बघा, यात या सगळ्या विचाराचं सार आहे. ते म्हणतात, आपलं ध्येय हे असायला हवं की आपण आपल्या आतल्या त्या क्षमता वाढवाव्यात ज्या वयानुसार अजून धारदार होतात, जसं की निर्णय क्षमता, परिस्थितीशी जुळवून घेण्याची ताकद, सहानुभूती, जेणेकरून आपण शेवटपर्यंत स्वतःसाठी दृश्यमान राहू शकू. म्हणजे काय, तर शेवटपर्यंत आपण स्वतःशी कनेक्टेड राहिलं पाहिजे.
आणि हे लक्षात घ्या की हा विचार काही हवेतला नाहीये. याच्या मागे जेरॉन्टॉलॉजी म्हणजे वृद्धत्वशास्त्रातलं विज्ञान आहे आणि त्याला जोड दिली आहे लेखिकेच्या स्वतःच्या आईच्या अनुभवांची, ज्या 95 वर्षांच्या आहेत. त्यामुळे यात शास्त्र आणि प्रत्यक्ष अनुभव यांचा एक सुंदर संगम बघायला मिळतो. पण अर्थातच जॉयस्पॅन मिळवणं इतकं सोपं नाही. या मार्गात काही अडथळे आहेत. काही अशा सामान्य चुका आहेत ज्या कळत नकळत आपल्याकडून होतात आणि त्या आपल्या आनंदाच्या मार्गात येतात.
चला बघूया त्या चुका नेमक्या कोणत्या आहेत आणि त्यावर आपण काय करू शकतो. इथे बघा, तीन मोठ्या चुका दिसतायत. पहिली आणि सगळ्यात मोठी चूक म्हणजे म्हातारपणाला फक्त एक घट किंवा नुकसान म्हणून पाहणं. असं पाहिल्यावर निराशाच येणार, पण जॉयस्पॅन काय सांगतो की याला वाढीची एक संधी म्हणून बघा. दुसरी चूक म्हणजे स्वतःला इतरांपासून वेगळं करणं, एकटं पाडणं. यामुळे एकटेपणा वाढत जातो. यावरचा उपाय अगदी सोपा आहे, आपल्या नात्यांना महत्त्व द्या. आणि तिसरी, जी खूपच सामान्य आहे, म्हणजे सतत आपल्या तरुण वयाशी तुलना करत बसणं. यातून फक्त असमाधानच मिळतं. त्याऐवजी आज आपण जिथे आहोत त्यात काय चांगलं आहे यावर लक्ष केंद्रित करायला हवं.
बरं, हे सगळं ऐकायला तर छान वाटतंय, पण प्रत्यक्षात कसं आणायचं? तर जॉयस्पॅन ही फक्त एक चांगली कल्पना देऊन थांबत नाही, तर त्यासाठी एक व्यवस्थित कृती योजना, एक ॲक्शन प्लॅनसुद्धा देते. चला, तो प्लॅन काय आहे ते पाहूया.
तर सुरुवात होते स्वतःपासून. याला आंतरिक कार्य किंवा इनर वर्क म्हटलंय. यातली पहिली पायरी आहे आपण आज नक्की कुठे आहोत हे प्रामाणिकपणे समजून घेणं, एक बेसलाईन तयार करणं. दुसरी पायरी, आपल्या आनंदाच्या आड काय येतंय, कोणत्या भीती आहेत, कोणते जुने विचार आहेत ते ओळखणं. आणि तिसरी पायरी, संयम, सहानुभूती, लवचिकता यांसारख्या आपल्या आतल्या शक्तींना जाणीवपूर्वक वाढवणं. एकदा का आपण आतून मजबूत झालो की मग आपण बाहेरच्या जगाशी अधिक चांगल्या प्रकारे जोडले जातो. यातली पुढची पायरी म्हणजे अर्थपूर्ण नातेसंबंध तयार करणं आणि ते जपणं. मग येतं आपल्या आयुष्यातले छोटे छोटे आनंदाचे क्षण लक्षात ठेवणं, त्या आठवणी जपून ठेवणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण योग्य दिशेने चाललो आहोत की नाही हे वेळोवेळी तपासणं आणि गरजेनुसार बदल करणं. हे एक सतत चालणारं चक्र आहे. आता बघा, कोणतीही नवीन कल्पना आपण स्वीकारण्याआधी तिचे दोन्ही पैलू तपासणं खूप महत्त्वाचं असतं. तर जॉयस्पॅन या संकल्पनेची ताकद काय आहे आणि तिच्या मर्यादा काय आहेत यावरही एक नजर टाकूया.
या संकल्पनेची सगळ्यात मोठी ताकद म्हणजे ती म्हातारपणाकडे एक समस्या म्हणून नाही, तर एक संधी म्हणून बघायला शिकवते. ती आपल्याला सांगते की आनंदासाठी बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून राहू नका, तुमच्या आतली ताकद वाढवा. आणि हे सगळं करण्यासाठी ती आपल्याला व्यावहारिक मार्गसुद्धा दाखवते. हे खूपच सकारात्मक आहे.
पण यावर काही प्रश्नही उभे राहतात, जसं की या पुस्तकात अनुभवांवर आणि गोष्टींवर जास्त भर दिला आहे. कदाचित अधिक वैज्ञानिक डेटा किंवा आकडेवारी असती तर ते अधिक प्रभावी ठरलं असतं. दुसरी गोष्ट, ही संकल्पना पाश्चात्य समाजातून आली आहे, त्यामुळे ती वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये आणि आर्थिक परिस्थितीमध्ये तितकीच लागू होईल का, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय घेऊन जायचं? मुख्य मुद्दा हा आहे की वृद्धत्व म्हणजे फक्त शरीरानं थकणं नाही. उलट तो एक असा काळ असू शकतो जिथे आपली नाती अधिक घट्ट होतात, आपल्याला जगण्याचा खरा अर्थ समजतो आणि आपली मानसिक ताकद वाढते. हा विचार खरंच खूप आशादायक आणि शक्तिशाली आहे.
चला तर मग जाता जाता एक प्रश्न. आपण आपल्या जॉय टँकमध्ये, म्हणजे आनंदाच्या टाकीत, या आठवड्यात नेमकं काय टाकणार आहोत? अशी कोणती एक छोटीशी गोष्ट आपण करू शकतो जी आपल्याला खरा आतून आनंद देईल? यावर नक्की विचार करा.